हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Leave. लीव्हचा अर्थ आहे सोडा, रजा, परवानगी, संमती, अनुज्ञा, गमन, रजेचा कालावधी, तसाच राहून देणे, ठेवणे, सोडून जाणे, निघणे, घ्यायचे राहणे, ताब्यात देणे, वजाबाकीनंतर बाकी म्हणून उरणे, त्याग करणे होत आहे. लीव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was granted 15 days leave. दुसरा वाक्य आहे, I will leave early today. तिसरा वाक्य आहे, I will leave it up to you. चौथा वाक्य आहे, Don't forget to lock the door when you leave. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.